आज साताऱ्यात सातारा जिल्हा राजपूत समाज सेवा संघातर्फे शिवतीर्थ पोवई नाका येथे पेढे वाटून जल्लोष आणि आनंद व्यक्त करण्यात आला. कारण होते राज्यातील महायुती सरकारने केलेल्या घोषणेची. नुकतीच सरकारने राजपूत समाजाच्या मागणीनुसार राजपूत समाजाचा आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक विकास व्हावा म्हणून वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ स्थापण्याची घोषणा केली. या निमित्ताने आज साताऱ्यातील राजपूत समाज सेवा संघातर्फे शिवतीर्थी पोवई नाका येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शासनाच्या या निर्णयाचे स्वागत करत राजपूत समाजतर्फे नागरिकांना पेढे वाटप करण्यात आले. यावेळी राजपूत समाज बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कॅबिनेट मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये अ, च- वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या आर्थिक विकास महामंडळाला अ, मंजुरी देण्यात आली. राजपूत समाजासाठी खरंच मोठा गोष्ट ही आणि अ, महाविकास अ, अ, हे नाही, सॉरी, महायुतीने महायुतीने हा निर्णय घेतल्याबद्दल त्यांचं अ, राजपूत समाजाकडनं आभार आहे. तसंच आम्ही गेल्या वर्षी अ, संभाजीनगर येथे महामेळावा जो झाला अ, राजपूत समाजाचा, त्या ठिकाणी अ, आपले देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि मुख्यमंत्री अ, एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा मेळावा झाला. त्या ठिकाणी राजपूत समाजानं याची मागणी केली की आम्हाला आर्थिक विकास महामंडळ अ, द्यावं म्हणून. तर त्याच ठिकाणी लगेचच उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी त्वरित सांगितलं की आम्ही लवकरात लवकर देऊ आणि त्यांनी त्यांचा शब्द पाळला. एक वर्षभरातच त्यांनी अ, म- आर्थिक विकास महामंडळाला, महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळाला मंजुरी दिली.
मी संजय सिंह राजपूत, सातारा जिल्हा राजपूत समाज सेवा संघ यांचा मी एक सर्वसाधारण कार्यकर्ता आहे. परंतु आज आज तागायत आम्हाला कुठल्याही सरकारकडून कुठल्याही न्याय मिळाला नव्हता. परंतु आज विचार करायला गेलं तर या भाजप सरकारनं, शिवसेना सरकारनं खऱ्या अर्थानं आमच्या समाजाला न्याय दिला. आजपर्यंत आमची मुलं बाळं वंचित राहत होती, परंतु आज राजपूत समाजसेवा संघाच्या संदर्भातलं वीर शिरोमणी महाराणा प्रताप विकास महामंडळ जे भाजप सरकार, शिवसेना सरकारनं केलं, त्याबद्दल आम्ही दोन्ही सरकारचं म्हणजे एकाच सरकारचं म्हणजे खऱ्या अर्थानं आम्ही आम्ही समाजाच्या वतीनं अभिनंदन करतो. जरी आमचा समाज तुटपुंडा असला तरीसुद्धा ह्या समाजाची ताकद काय आहे, या समाजाच्या पाठीमागं सरकारसुद्धा कशा पद्धतीनं उभं राहिलं, खऱ्या अर्थानं आम्ही या सरकारचं मनापासून समाजाच्या वतीनं अभिनंदन करतो. धन्यवाद.
मी वीरसिंह परदेशी, जिल्हा अध्यक्ष, राजपूत समाज सेवा संघ, सातारा जिल्हा. तर इथं आम्ही एक दोन महिन्यापूर्वी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र आपलं एकनाथरावजी शिंदे, अजितदादा पवार, देवेंद्रजी फड फडणवीस साहेब यांना आम्ही निवेदन दिलं होतं की आमच्या राजपूत समाजासाठी आर्थिक विकास महामंडळासाठी आम्ही त्यांना भेटलो होतो. तर त्यांनी आमची ही मागणी मान्य केली. त्यांचं आम्ही अभिनंदन करतो, एकनाथजी एकनाथराव शिंदे साहेबांचा, फडणवीस साहेबांचा आणि अजितदादा पवार साहेबांचा. त्यांचं मी मनापासून धन्यवाद सातारा जिल्ह्या सातारा जिल्ह्यातर्फे.